ची स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. ते New Cycle School of Martial Art Barshi आणि Shikai Association of Washim District. आम्ही वाशिम डिस्ट्रिक्ट शिकाई असोसिएशन, तेंचूड असोसिएशन असं चालवत आहे. त्याची संघटना जी आहे आपल्या राज्य संघटनेत निगडीत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण या अं, काही विद्यार्थ्यांना माहीत असेल, काही नवीन असतील विद्यार्थी, तर त्यांना सांगू इच्छितो. अष्टोड मर्दानी आखाडा म्हणून आपण या सोलापूर जिल्ह्यात सर्कल आया सर आहेत, मी आहे, प्रशांत सर आहेत, सुरज सर आहेत, तानाजी सर आहेत, आम्ही संशोधन करत आहोत. आणि या स्पर्धेमध्ये या चालू वर्षाच्या शैक्षणिक सत्रामध्ये शालेय गेम झालं, त्याच्यामधून आपली विद्यार्थी बसले होते आपल्या सोलापूर जिल्ह्यातून. त्यापैकी एक आहे अं, काय नाव? अनिकेत जाधव. त्याचा या बेटा पुढे. अनिकेत जाधव हा शालेय स्टेटला भंडारा इथे आला होता, भंडारा जिल्ह्यामध्ये. त्यांनी सिल्वर मेडल प्राप्त केलंय. शालेय गेममध्ये सिल्वर मेडल प्राप्त केलेलं आहे. तर त्याचं स्वागत आपण एक आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जाधव सर यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. आणि लक्ष द्या, आपण जे संघाच्या ज्या स्पर्धा खेळतो त्या डायरेक्ट स्टेट लेवलचे असतात, परंतु शालेय स्पर्धा जे आहे तालुका जिंकायचा, परत जिल्हा जिंकायचा, परत विभाग जिंकायचा आणि मग राज्यावरती जायचं, असा त्याचा स्टेप आहे. तर हे मुश्किल आहे का? तर मला असं वाटतं की यावर्षी पण बऱ्याचशा मुलांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. तसं ट्रेनिंग पण देतील आपापले कोचेस आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे आमचं फक्त ट्रेनिंग असतं तुम्हाला, पण बाकीचे जे काही गोष्टी आहेत, फॉर्म भरणं किंवा तुमचे डेट ऑफ बर्थ बघणं, कुठल्या वयामध्ये बसता, हे सर्व काम तुमचं शाळेचं आहे. कारण सध्याला आता ऑफलाईन राहील नाही, ऑनलाईन आहे. त्यामुळे जे आपण एंट्री करणार त्या गेममध्ये ते पूर्ण शाळेचं नियोजन आहे. आणि तुम्ही वारंवार तुमच्या शाळेतले जे शिक्षक असतील, कारण क्रीडा शिक्षक, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्याशिवाय तुम्हाला शालेय स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही. मग तुमची प्रॅक्टिस किती का चांगली असताना आपण इथं क्लासवर प्रॅक्टिस करतो ही शिक्षकांना माहीत नसते. फक्त शाळेमध्ये एकच गेम चालतात आपले, कबड्डी, खो खो हे मुलं प्रॅक्टिस करतात, त्यांच्या तिथे इंटर जातात. पण ते बाकीचे एवढे गेम आहेत, जवळपास त्र्याण्णव गेम आहेत शाळेमध्ये इन्क्लुड ते पण त्र्याण्णव गेम आपल्या शाळेमध्ये चालत नाहीत. मग आपण काय करतो, बाहेर क्लबद्वारे किंवा इतर काही गोष्टीमध्ये प्रॅक्टिस करतो, सराव करतो आणि मग शालेय अं, क्रीडा विभाग क्रीडामध्ये आपण सहभागी घेतो. तर तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही हे कराटे करताय, अं, शिकाई मार्शल करताय किंवा मर्दानी आखाडे करताय, तर हे सर्व तुम्ही तुमच्या सरांना पण सांगा की मी या या ठिकाणी प्रॅक्टिस करतोय, तर मला शालेयमध्ये सहभाग घ्यायचा आहे. मग ते तुमची ऑनलाईन एंट्री करतात आणि मग त्यावेळी तुमची ती पूर्ण पूर्तता झाली जाईल. नाहीतर कसं व्हायचं, तुम्ही प्रॅक्टिस खूप चांगली करता आणि शालेयमध्ये तुम्ही गेलेच नाही, त्याचा उपयोग होणार नाही. ठीक आहे. तर ही एक गोष्ट महत्वाची तुम्हाला सांगायची होती. दुसरी गोष्ट, अगदी चांगल्या प्रकारे आपण अं, या ठिकाणी परीक्षा पार केली आणि तुमचा स्टॅमिना, ज्या काही गोष्टी आहेत, मग मी व्हाईट बेल्ट आणि येलो बेल्टची प्रॅक्टिस घेतली, तर त्यांना काही टेक्निक सांगितल्या. आवडल्या का टेक्निक तुम्हाला?